ना, ही जी आज पाकिस्तानची भूमिका आहे, ISIची भूमिका आहे, तीच या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या तो मालक उद्धव ठाकरेची आहे. म्हणून पाकिस्तानची भूमिका अगर आमच्या भारत देशामध्ये राहून कोण घेत असेल तर त्यांनी पोलिसांची संरक्षण फक्त 10 मिनिटं काढावी. 11व्या मिनिटं तुम्हाला संजय राऊत दिसणार नाही एवढी गॅरंटी मी देतो. एक फार छोटा कार्यकर्ता आहे. तुम्ही हे सगळे प्रश्न मला विचारू नका. माझा मुद्दा एवढा आहे की आज आमचे संजयभाईंच्या नेतृत्वाखाली या आजूबाजूच्या एरियामध्ये असंख्य चांगले काम आहे की पहिला त्यांच्या कार्यक्रमाला आलेलो नाही आहे आणि आज हिंदू समाजासाठी फार हा मोठा कार्यक्रम आहे. त्या दृष्टिकोनातून मी संजयभाईंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्यावर उभं राहण्यासाठी आलेलो आहे. या उद्धव ठाकरे मूर्ख माणूस आहे. त्याच्या त्या दोन्ही अनिलनी आणि या संजय राऊतनी किती चांगला कार्यक्रम त्याचा केला, त्याला किती मोठ्या प्रमाणे मूर्ख बनवलं हे दाखवण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आहे. समजून घ्या. त्याला एवढीच हिंमत असेल तर मी त्याला आवाहन करतो, त्याला आणि या संजय राऊतला, अशीच एक मोठी पत्रकार परिषद, खुली पत्रकार परिषद किंवा खुला चर्चा माझ्याबरोबर किंवा अन्य जुने शिवसैनिकांबरोबर ह्या दोघांनी घ्यावी, जेणेकरून आम्ही सिद्ध करू शकतो की हे दोन्ही नालायक राम मंदिराच्या निर्माणामध्ये कुठेच नव्हते. याची हिंमत असेल तर खुली तशी एक पत्रकार परिषद राम मंदिरामध्ये संजय राऊत आणि उद्धव ठाकरे कुठे होते ह्याबद्दल घेण्याची हिंमत दाखवावी. हा विधानसभा अध्यक्षांनी आपला निर्णय दिलेला आहे. ती केस ओपन अँड शट झालेली आहे. आता जे काय <clears throat> supreme court आणि हायकोर्टामध्ये होईल, ह्यांचा हा नंगा नाच करून डोममध्ये येऊन डोम कावळे जे आज सगळे एकत्र येणार आहे त्याला काय अर्थ आहे? सुरू आहे. चौकशी झाल्यानंतर ह्याबद्दल आम्ही चर्चा करू. शरद मोहोळजींचा हिंदुत्ववादी कार्यामध्ये फार मोठं काम होतं. हिंदुत्व म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर आहोत. त्या म्हणून चौकशीच्या अंतमध्ये आम्ही आमची प्रतिक्रिया देऊ.
सर, भाजप 32
कार्यालयामध्ये चहा पाजायला असतो काय?
माहिती मिळाली.
तुझ्या विश्वाच्या सूत्रावर मी कशाला उत्तर देऊ? आमच्या घरा आमच्या पाजायला कोण असेल तर त्याच्याकडून माहिती देऊन सांगतो.
संजय राउत के स्टेटमेंट को कैसे देखते हो आप?
की आता सगळ्या पीठांनंतर एक बीजेपीची पीठ तयार झालेली आहे आणि तिथून मोठं मार्गदर्शन चालू आहे. मग कलानगरमध्ये जे मातोश्रीच्या नावाचा जो एक आता नवीन दर्गा उभा झालेला आहे, पहिला आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तिथे हिंदुत्वाचं काम करायचे, पण आता धर्मांतर झालेला, सुनताहून धर्मांतर झालेला उद्धव ठाकरे जिथे राहतो तो कुठली दर्ग्यापेक्षा आणि मस्जिदपेक्षा कमी नाही. तिथे आता 5 वेळची नमाज पण पडायला सुरू होईल. म्हणून तिथलंही आता जामा मस्जिदच्या नंतर आता मातोश्री नावाची जी मस्जिद नवी तिथे उभी राहिली आहे ना, त्याबद्दल पण संजय राजाराम राऊतनी थोडा थोबाड उघडला पाहिजे. संजय बाईंच्या माध्यमातून अयोध्याला जे भव्य राम मंदिर बनतंय, खालती घ्या रे बाबा,
निर्देश खाली घे.
आज संजयभाईंच्या प्रयत्नांनी इथे उभी राहते आहे. हे फार मोठं पुण्याचं काम आहे, कारण का राम मंदिर बनल्यानंतर प्रत्येकाला स्वतः अयोध्येला जाऊन आशीर्वाद घेणं हे सुरुवातीला कदाचित शक्य नसेल, पण तोच अनुभव आपल्या मुंबईमध्ये राहून राम भक्तांना मिळावा, हिंदू समाजला मिळावा, या स्तुत्य हेतूने आमच्या संजयभाईने हा एक फार मोठा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याचं भूमिपूजन आज आम्ही आता केलेलं आहे. सकल हिंदू समाज एकत्र येऊन आज हिंदू समाज एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं त्याचं प्रतीक ते राम मंदिर आहे. हिंदूंनी एक धक्का दिला तर तिथे राम मंदिर उभं राहिलं. असंच आमच्या हिंदू समाजाकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर असंख्य असे धक्के हिंदू समाज देऊ शकतो, असा एक चांगला संदेश या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना द्यायचा आहे. की संजय राऊतला मी सांगेन, मी स्वतः त्याच्या तिकीटचा खर्च घेऊन त्याला अयोध्याकडे घेऊन जाईन. त्यांनी पोलीस संरक्षण घेऊ नये आणि ज्या जागी ती बाबरी मस्जिद होती त्याच जागी आमचं राम मंदिर बनतंय ह्याचं स्वतःच्या डोळ्यांनी त्यांनी पाहावं. भांडूपमध्ये बसून एवढे मोठे मोठे दावे करू नये, त्याच्यापेक्षा जास्त माहिती हे तिकडच्या राहणाऱ्या महंतांकडे आहे, महाराजांकडे आहे. ह्याला भांडूपमध्ये बसून तिथेच राम मंदिर बनतंय का ह्याला काय माहिती? जिथे मस्जिद होती तिथेच राम मंदिर बनतंय, म्हणून ह्याला हिंमत असेल तर माझ्याबरोबर त्यांनी अयोध्येला यावं, परत येण्याची गॅरंटी माझी नाही.
संजय राऊत.